मित्रांनो, बळीराजा इंडस्ट्रीज आज या युट्यूब चॅनल मध्ये आपलं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. बघू शकता मित्रांनो, आपलं बळीराजा ॲग्रो इंडस्ट्रीज मध्ये सर्व प्रोडक्ट अवेलेबल आहेच आहे. त्याचबरोबर आपण बघताय चाप कटर आहे आपल्याकडे, पॉवर विडर आहे, वीट भट्टीसाठी मशीन आहे. अं, याच्यामध्ये आपण मागील व्हिडिओ मध्ये बघितलं तर आपण ॲग्रीनियर व्हिडिओ मशीन सुद्धा दिलं होतं वीट भट्टीसाठी. त्यासाठी अं, जे एलईडी फोकस आहे. त्याचबरोबर बघू शकता मित्रांनो, बॅक रोटर आहे आपल्याकडं, ब्रश कटर आहे, चाप कटर आहे, छोटे मिनी चाप कटर, कल्टिवेटर. तर मित्रांनो, मिल्किंग मशीन सुद्धा आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं तर आपल्याकडे मिल्किंग मशीन सुद्धा आहे. तर आज मित्रांनो, आपण देत आहोत आपल्या शेडर विषयी माहिती, जे की टोकन यंत्र, मक्का, सरकी, हरभरा, भुईमुग, उडीद सर्व काही लागवडीसाठी चालणारा हा टोकन यंत्र आहे. मित्रांनो, शेतकरी घेतोय टोकन यंत्र तर काहीतरी चांगला घ्यायचा आहे, काहीतरी चांगल्या क्वालिटीचं घ्या मित्रांनो. अं, चार साडेचार हजार रुपयाला जे टोकन यंत्र घेताय त्याच्यासाठी काहीतरी असा टोकन यंत्र घ्या जो की टोकन यंत्र तुमचा टिकेल आणि वाकेल, वाकणार नाही असा टोकन यंत्र घ्या. मित्रांनो, या मशीन एकदा बघूया, याची क्वालिटी बघा, याची मजबूती तर आपण तुम्हाला देणार आहोत. अगोदर त्याची क्वालिटी बघून घ्या मित्रांनो, एकदम मजबूत आणि हेवी क्वालिटीचे असं मशीन आहे. या मशीन सारखं मशीन मार्केटमध्ये सरासरी बहुत भरपूर कमी ठिकाणी भेटतं मित्रांनो. त्याच्या क्लिपा वगैरे एकदम, आणि याची मजबूती जर काही म्हटलं मित्रांनो, तर याला जर काही फेकून पण मारलं एखाद्याला तर फुटणार नाही असा टोकन यंत्र आपण देतोय मित्रांनो. आता शेतकरी मित्रांसाठी आपण हे देतोय. अं, हालाकी चार साडेचार हजाराचं लोकल मशीन घेतल्या पडता थोडे दोनशे पाचशे रुपये एक्स्ट्रा द्यायचे मित्रांनो, पण क्वालिटी चांगली घ्यायची. मित्रांनो, बघा की याच्या अं, कितीही जर कधी लोड जर कधी घेतला किंवा गाडीतून पडलं, ट्रॅक्टर मधून पडलं तर फुटणार नाही असं मशीन आहे. तर मित्रांनो, अं, प्रत्येक दुकानदार म्हणतो किंवा शेतकऱ्यांना भ्रम पडतो की हे फक्त व्हिडिओ दाखवतात. तर आपण याचा आज लाईव्ह डेमो तुम्हाला देणार आहोत की खरंच हे किती मजबूत आहे. म्हणजे लोक काय म्हणतात, हे नाही तर व्हिडिओ दाखवतात, तर म्हणजे तसं काही नाही. आपण लाईव्ह डेमो याच्यावर जरी आपण दोन तीन माणसं सुद्धा उभं राहिलो तर हे फुटणार नाही. याची क्वालिटी जी आहे ती तुम्हाला दाखवतोय मित्रांनो, मी आज लाईव्ह मध्ये दाखवतोय. आता हे मशीन आपण टाकलेलं आहे की शेतकरी मित्र काय म्हणतात, थोडंसं पटलं फुटलं, थोडं आदळलं तर फुटून जातात. तर तसल्या क्वालिटीचं आपलं सीडर आहे मित्रांनो. याच्यावर मी एकटाच नाही तर अजून दोन जण जर कधी उभं राहिले तर मशीन तुटणार नाही. आता तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवतो. या बा, आता काय होतं, कोणी म्हणून खालीून काही लावलं, वरून काही लावलं, बघून घ्या. कोणकोणच काही लावलेलं नाही, खाली जागा पण तुम्ही बघितलेली आहे. हे बघा, आता मशीन मशीन टाकलेलं आहे तुमच्या देखत, मी तुमच्यासमोर उभा राहतोय मशीन. हे बघा मित्रांनो, मशीनवरती पूर्णपणे उभा राहून डान्स आहे मित्रांनो, की या मशीनला कुठल्याही प्रकारची इजा नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. अं, काय होतं, शेतकरी मित्रांनो वाटतं की व्हिडिओ पुरता, तर कोणताही कस्टमर जर कधी आला तर आपण हा लाईव्ह डेमो त्यांना देणार आहे. त्याचबरोबर बघा मित्रांनो, आता मी उभा राहिलेलो आहे, येऊन बघा की मशीनचं कुठल्याही प्रकारे डॅमेज नाहीये ना इकून डॅमेज झालेलं आहे हे बघा ना, इकून पण डॅमेज आहे, कोण डॅमेज नाही. आणि शेतकरी मित्रांना काय वाटतं की हे व्हिडिओ दाखवतो आपण लाईव्ह देतोय मित्रांनो. आज आतापर्यंत आपण ह्या मशीन कमीत कमी पन्नास क्वांटिटी मध्ये पाच दिवसामध्ये पन्नास मशीन दिलेले आहे. त्या मशीनला तुम्ही कसंही उभा राहा मित्रांनो, हे बघा, दोघं उभा राहा, चौघ उभा राहा, काहीच अडचण नाही. याच्यावर तुम्ही चांगल्या प्रकारे डान्स बी केला तर मशीनला काहीच फरक पडत नाही. एकदम हेवी क्वालिटीचं असं मशीन आहे, बारा दातामधलं मशीन आहे मित्रांनो हे. याने की आपण सर्व काही टाकू शकतो. ज्यांना कोणाला खरेदी करायचं असेल त्यांनी आजच आपल्या बळीराजा ॲग्रो इंडस्ट्रीज सोमठाणा फाटा बदनापूरला भेट द्या. आणि मित्रांनो, या मशीनची घरपोच डिलिव्हरी, फ्री डिलिव्हरी होणार आहे. या मशीनचा बुकिंग चार्जेस राहणार आहे फक्त पाचशे रुपये. घरपोच फ्री डिलिव्हरी होण्यासाठी मिनिमम ऑल महाराष्ट्रामध्ये आपल्याला कमीत कमी दोन पीस पाहिजे. आपण घरपोच डिलिव्हरी ह्या मशीनची देणार आहे. जसे की आपण चाप कटरचे ट्रान्सपोर्ट चार्जेस कस्टमर कडून घेत होतो, याच्यात कुठलाही ट्रान्सपोर्ट चार्जेस कस्टमर कडून घेतल्या जाणार नाही. शंभर किलोमीटरच्या आतमध्ये घरपोच नेऊन चालू करून दिल्या जाईल. कमीत कमी दोन पीसची ऑर्डर पाहिजे. धन्यवाद. ज्याला पाहिजे असेल त्यांनी आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करावा, मशीन आजच बुकिंग करावा. धन्यवाद. बंद करा. मित्रांनो, याचा लाईव्ह व्हिडिओ आपण तुम्हाला समोर देतोय, लगेच बघून घ्या.
সামনে দেখতে হবে, সামনে।
উল্টো দিকে তাকালে হবে না।